तर इकडे बघताय मंडळी बघा किती आहे, जत्रा आहे जत्रा. ही बघा, ही मंडळी पण आपलीच मंडळी आहे. ही बघा किती भेटले दाखवा. हम्म, हे बघा असे येतात. मित्रांनो काम चालू आहे आणि मुळं खाली नाहीच अजिबात वाळूतच, सगळं दगडच, दगड यो लागतच नाही हा, सगळे मुळंच लागतात मरणाचं आहे बघ. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचे दोन वाजायला आलेत आणि आपण चाललोय मुळे काढायला खाडीमध्ये. तर बाहेर चाललोय मिलिंदाच्या इकडे. तर सोबत श्रवण आहे. श्रवण, एक्सपिरियन्स आहे की मुळे काढायचा? फक्त नदीतले काळे मुळे काढूचा एक्सपिरियन्स असेल गेल्या वर्षीचा माका वाटता. तर बघूया कसले मुळे ते मला पण माहीत नाही, पण छोटे मुळे कदाचित वाळूतले असतील. आता पाणी कितपत असतं काय आयडिया नाही, तर तिकडे जाऊया नंतर बघू. चला तर चला मित्रांनो, आलोय खाडीवरती. इकडे मिलिंदादा आहेत. संस्कार आहे बऱ्याच दिवसात संस्कार आलो मुळे काढू. काय सॅटर्डे आहे सो. आणि खाली बघितलं ना तर जामच जत्रा आहे. श्रवण घाबरलंस की? घाबरलंस बघून? लय जत्रा, बेकार जत्रा आहे मित्रांनो. जवळ गेल्यावर दाखवतोय तरी पण इकडनं दिसतात बेकार. हा बघा पब्लिकच बेकार आहे मुळं काढूक. एवढं मुळत हा मरणाचंच मुळत वाटता होय ना. आता पिशवीवर तरी श्रवणनी मी काढतो. अजून येतील कोण नाही कोण. होय अजून पाणी खाली जायचंय मित्रांनो, अजून येतील मरणाची लोक. होय गँगच आली. तर आजूबाजूच्या गावातली लोक पण ना टेम्पो घेऊन येतात, म्हणजे टेम्पो करून येतात बरीचशी मंडळी. मग ते कसं भाड्याला पण बरं पडतं आणि मुळे पण नेतात पिशवी पिशवीवर माका वाटता. तर श्रवणनी मी आता किती मुळं काढतो होता थोड्या वेळानं कळत, कारण नवीन आहे आमका काय माहीत नाही. गेल्या वर्षी आपण खाली गेलो होतो ना तिकडे, तिकडे मोठे मुळे भेटायचे, इकडे छोटे ना, इकडे छोटी साईज भेटते. लाळीये काय लाळीये बोलतात आपल्याकडे, लाळीये मुळे. बघूया काढल्यावरती समजेल. तर इकडे बघताय मंडळी बघा किती आहे, जत्रा आहे जत्रा, मुळे काढूक जत्रा आहे अक्षरशः. बघा ही मंडळी आता नवीन नवीन आली, ती आता आता खाली उतरते. महिला मंडळ पण आहे आणि जेंट्स मंडळी पण आहे. हौशी कलाकार आहेत सगळे. या बघूया आता आपल्या कुठं जायचं. इकडे जरा मंडळी जास्तच आहे, म्हणजे ग्रुप ग्रुपने येतात ना, मला वाटतं ग्रुपने राहतात. ही बघा कमी नाही मंडळी, जत्रा आहे मरणाची. आणि पुढे पुढे पण आहेत बरीच, इकडपर्यंत आहेत एकदम खालपर्यंत. तर आपण इकडे चाललोय आता, बघूया. बिजो कोणारा हो बघा, आले आले एक मित्र आलो आपलो. एवढेच संपवला तो वाटता, आताच इलच तेव्हाच. <laughs> नाही रे. हो बघा, संस्कारण काढला ना शोधून. हो का, ही बघा ही साईज, हे छोटे मुळे लाळे एवढे. ते एकदम मोठे गेल्या वर्षी आपण काढत होतो ना ते चिवट असायचे. हे बघा, हे भारी येतात. ही बघा, ही मंडई पण आपलीच मंडई आहे. ही बघा, काढलात की नाही? किती किती भेटले?
काढला भेटले का थोडे थोडे भेटले.
हम्म, आता सुरुवात केला वाटतं. होय, ही बघा ही साईज.
होय आताच इला.
तू किती भेटले? बॉडी टाकतो तू, अरे बेकार माणूस तू.
भावेशांनी आणायचा.
बिझी मंडई थोडीशी, बाहेर गेलेत दोघं पण, त्याच्यामुळे नवीन पंटर आणलो, श्रवण आणलो.
थंडी जाम लाग.
शोधून शोधून काढतात की हातान.
होय तर.
होय, तिकडे सुरुवात केली आहे श्रवणांनी, मिलिंदान वगैरे. तर तिकडे लागत होते पायाला, मी उभा होतो ना बोलत तर पायाला लागत होते. तिकडे वगैरे लागतात पायाला. होय, बघूया आता कसे काढतात. तर ॲक्च्युली मला ओ काढायला नको, मला उभंच राहायला लागेल वाटतं. हाताने एक एक उचलून काढू नको, मला वेळ लागणार आपल्या पिशवी भरू. हे बघ, बरंच पायाक लागतं तर काय. हो बघा मित्रांनो, पायांमुळं काढतोय आज मी. हे संस्कार, पाणी कमी आहे ना अजून, पाणी ना मित्रांनो खाली जाईल, लोटाईट बऱ्याच उशिरा होईल, उशीर अजून वेळ आहे. काय करतं तू, काढतं की मी काढू का?
काढ तू.
मग तू काय करणार, बॅग घेऊन राहणार?
पहिला तू काढ.
हो, जुगाड पण मिलिंद दादाने आणलाय पिशवी लावूक, तर बॅग राहिली बस त्याच्यावर. हा मित्रांनो बघा, फॅनचा आपला एक कवर असतो ना टेबल फॅनचा, ते पण आणला आहे. लय काय नाही काय आणला मिलिंद दादाने. बघा असला जुगाड आणलाय हा बघा. म्हणजे कसं माहिती आहे, गाळून काढलात ना की वाळू खाली जाते आणि राहतात ते मुळे. ही साईज छोटी, श्रवणान पासा काढला ना
हे हे शिकली आली तेवढी.
काय ओके नको काढू. किती भेटले दाखवा. हम्म, हे बघा असे येतात. संस्कार किती काढलंस की एकच भेटलो तू तुका अजून? श्रवण बघा, श्रवण बघता काय नाही का, पण ते का जमत नाही, काय कळत नाही. नवीन आता थोड्या वेळानं ते का जमत, थोड्या वेळान थोड्या वेळानं जमत.
थोड्या वेळ पाणी सगळं मानेवर येता.
खाली जाऊन उपसू काय तिकडं वाडा तर तिकडं कमी करू पाणी. हा तर मित्रांनो विषय काय माहिती आहे, मोबाईल वगैरे होता ना तो तिकडे ठेवला, गोप्रो आणला. आता हे बघा एवढे काढले मी शोधून शोधून, पण आता कसे माहिती आहे बरेच कमी झाले. आणि पाणी जरा टर्न झालं ना, टाईट टर्न झाले की भेटतील मला वाटतं नंतर. हो बुडवून बुडवून दमलो आहे. किती काढलं दाखवा ती बुडवून.
आजी काय म्हणता?
केशात ठेवता तो, केशात ठेवता.
ए ते जरा आजी हो म्हणता, माका घे म्हणता.
हा खया आजी
ती बघ आजी.
नंतर घेता, यांना दिसणार नाही, मोबाईल तिकडे ठेवलोय, नंतर घेतोय.
सगळ्यांना एकट्यावर फोटो काढूया मग.
<laughs> चल तर मित्रांनो विषय काय माहिती आहे, व्हिडिओ नंतर शूट करूया, जरा गोप्रो ठेवून देऊया, नंतर मोबाईल मग नंतर आणतो ना, नंतर शूट करूया. बरीच मंडळी आहे मरणाचीच. तर मित्रांनो विषय काय माहिती आहे, मगाशी जाम रापत होतो तिकडं, पाच पाच मिनिटांना लागत होतं काही नाही काही. इथं खाली सगळं मुळोच, हात घालशाल तिकडं मुळोच, खडीसारखं मित्रांनो दगड अक्षरशः लागतात वाळातलं. तर बघा श्रवणाचं कोंबडो झालो हा, मरणाची थंडी लागली ते का भिजून भिजून ना कापरा काढूक लागलो ते का, खाडीतला पाणी या नाही झाला, सण नाही झाला, वाळातला पाणी सण होता ते का. हे बघा सगळे मुळेच येत आहेत, मध्ये मध्ये कुठेतरी शिंपी येते, पोकी आहेत, सगळे मुळेच येत आहेत. हे बघा सगळे मुळेच आहेत, मध्ये मध्ये शिंपली एक कुठेतरी फोकी येते. किती काढलंस? हम्म काढताय काढताय मित्रांनो, बघा पिशवी भरूचं काम चालू आहे, पिशवी भरूच्या पूर्ण. तर इकडे बघताय मित्रांनो एवढे मुळे काढले, त्याच्यात थोडासा पाणी पण आहे. हे बघा हे बघा. तर मित्रांनो एक पिशवी आम्ही भरली बहुतेक आणि ठेवून आला श्रवण तिकडे. तेही बघा एवढे परत काढले मी लगेचच पिशवी पिशवीत भरेपर्यंत. मरणाचोच मुळं हा श्रवण मजा घेऊ देत मुळं काढूची मुळं काढूची, पण थंडी उलवलं या तो मरणाचोच.
ना आता थंडी लागत नाही.
थंडी गेली ना आता गुड. मित्रांनो काम चालू आहे आणि मुळं खाली नाहीच अजिबात, वाळूतच सगळं दगडच, दगड यो लागतच नाही हा, सगळे मुळंच लागतात मरणाचं आहे बघ. म्हणजे साधारण हात घातलात ना तुम्हाला दाखवतो आता मी, असा पसा मारायचा फक्त खालती, असं शोधायचं. इथे थोडे कमीच आहेत, तिथे एवढे लागले नाही. नाही बघा हे आता वाळू हातात घेतलं असं केलं ना असं तरी शिंपले येतात. हे बघा म्हणजे एवढे मुळे आहेत खालती, जास्त खोल नाहीत, जास्त खोल नाहीत. श्रवण अक्षरशः मोबाईल घेऊन हलवतो इकडे तिकडे, तर जास्त खोल नाहीत, एकदम वरच्या वरती आहेत. म्हणजे चाललात ना की पायाला लागतात, मग खूप लागतात, खूप लागतात एवढ्यात ना, म्हणजे असं वाटतं खड्यावरून चालतोय, वाळूतले खडे लागतात. ते सगळे मुळेच आहेत, बाकी काय नाही. मध्ये मध्ये गाळ आहे. श्रवणाने मरणाचं काढलेलो हो तसं, अजून काम चालू आहे. पिशवीवर काढायचं डायरेक्ट जास्त. आणि पब्लिक दाखवतो तुम्हाला, थांबा. तरी बघा श्रवणाक आता इथे ठेवतो उभा, तो भिजलो मरणाचो, त्याका थंडी लागू लागली जरा, त्यातलं हे काढून टाका जरा. ते बघा मिलिंद दादा आहे वहिनी, संस्कार तिकडे, संस्कार असाच पाण्यातून फिरतोय, थंडी लागते म्हणून, मुळं तर काढीत नाही आता. आणि पब्लिक बघा किती आहे, एवढं इथे पब्लिक नाही, अजून तिकडे पण आहे, पूर्ण वरती पण बघा, ती पण मंडळी आहे ना, ती मुळे काढणारीच मंडळी आहे. म्हणजे एवढी सारी मंडळी दररोज मुळे काढते तरी मुळे संपत नाहीत. इकडे पण वरती आहेत, पण इकडे कमी आहे, इकडे खूप मंडळी आहे बघा.
ही साईज भेटून गेली.
मधले मधले मोठे आहेत ना. हम्म किती पिशवी भरलात?
एक
एकच.
एक म्हणजे कमी झाली. एक म्हणजे फुल काय पडली अर्धी. इकडे कमी झाली.
तर श्रवण पहिल्यांदा झालाय मुळे काढायला, इकडे आणलाय त्याला. श्रवण कसा वाटता रे?
भारी वाट,
भारी वाटता, फक्त थंडी लागता ना कुत्र्यासारखी.
फक्त थंडी लागते एवढा.
ही एव्हरेज साईज आहे. काय काय मधले मधली ना चांगली साईज आहे, भेटली की दाखवतो तुम्हाला. चला तर आता टाइमपास करूया नको, श्रवण उभं राहू दे, शूट करीत तो लगेच काढून दाखवतोय. आता बघा याच्यात चार मुळे आहेत, चार. आता लगे काढून दाखवतो तुमका इथं किती आहेत खाली ती लगेच.
एकच भरा तेवढ्या.
हे बघ, हे बघा लगेच किती काढले बघा. मध्येच कुठेतरी अशी कपची येते रिकामीवाली, बाकी सगळे मुळेच आहेत. आणि बघा ही साईज अशी, ही साईज बघा चांगली साईज आहे, एकदम पण छोटी नाही, मध्ये मध्ये छोटी साईज आहे. आज मरणाचीच पिशवी भरून काढतो श्रवण म्हणून. भावेश आणि गंप्या इलोच नाही ना तर तीन चार पोती काढलेलो असतो माका वाटतं. आणि योग लागत आता त्यांनी सांगितलंय ना तर योग लागतच परत एकदा. बरेच काढूया पटापट वेळा भरून. पाणी भरूक लागलं की नाही ना अजून? लागला नाही. पौर्णिमा पण आहे ना, सो पाणी आज पूर्ण खाली गेले, लेवल एकदम खाली गेले पाण्याची. हो बघा माल कसलो पूर्ण भरूनच काढलंय, शिंपलेच शिंपलेत. तर बरेच प्रकार येतात शिंपल्यांचे, एका लाळीमुळे म्हणतात. आणि तसरे थोडेसे ना रफ येतात, हे थोडे शायनी येतात, गुळगुळीत येतात. तसरे थोडेसे रफ येतात आणि साईज पण मोठी असते. तर ह्याच्यामध्ये मोठी साईज पण येते, पण ही छोटी साईज आहे. तू श्रवणानं नाही काढला ना, मी बोलले श्रवण मरणाचं मुळं काढी ती येऊन, म्हणून श्रवणा घेऊन आलोय. तर श्रवण काय कॅमेरामॅन बनून आहे. हे बघा तर टाइम आता संपत चाललाय ॲक्च्युली, पावणे सहा झाले असतील. बरीचशी मंडळी गेली पण आणि अजून पण लय मंडळी शिल्लक आहे. दाखव तिकडं, ही बघा अजून लय मंडळी काढताय आणि एका एका मरणातच मुळं काढला ना. ज्या मित्रांनो ना आता लास्ट भांडा भरून काढतोय, मग कल्टी मारूया, कारण मरणाचं मुळं झालं वरती जरा चलत जाऊचा धूर येत, त्याच्यामुळे आता लास्ट भांडा काढतोय एकदा भरून आणि मग जाऊया. वाजले पण बरेच. तू बघा सूर्य खाली जाईल आता, लाल लाल झाला एकदम सुसाटमध्ये. पण पण माणसं नाही ऐकत मित्रांनो, अजून पण अजून पण मरणाचीच माणसं काढतात. बरीचशी मंडळी ना टेम्पोने पण येते, त्याच्यामुळे जरा भाडा पण वसूल हो गवा. चला मित्रांनो हे बघा लास्ट लास्ट लास्ट. तर इकडे बघताय लास्ट परडा भरून काढलाय, हे बघा बेकार मुळे काढलेत. आता किती काढले ते पण माहित नाही, नंतर कळेल.
मोजूया घरी जाऊन किती किलो काढला.
होय श्रवण म्हणता मोजूया किती.
मोजूया.
तू किती काढलंस सांग आधी माका, किती काढलं साधारण सांग.
मी जास्त नाही, जास्तीत जास्त काढलं असेल दोन, जास्तीत जास्त तीन एक किलो काढलं असेल,
किती किती? तीन एक किलो म्हणता काढलंयस.
जास्त नंतर मी काढलेच नाही.
तर इकडे मिलिंद अजून काढतायत. चला झाला नाही.
अरे असा नसता वहीत नसता या.
संस्कार कंटाळला आणि त्यांच्या आजोबासोबत घरी गेला पाण्यात भिजून भिजून. आता बरीचशी मंडळी वाटेला लागली ती बघा. पण प्रत्येकाच्या हातात बघा, प्रत्येकाकडे मरणाची मोठी पिशवी आहे. एक एक पोता पोता प्रत्येकाने मुळे काढलेत. ही बघा.
होय.
इंडियन ओढून बघूया, इंडियन ओढून बघूया. हजार पिशवी ठेव अशी हातात. हा जागाच बघून, इथं जागा बघितल्या. इंडियन मासं पकडतात बघूया वडून किती भेटतात. खेळून कुठपर्यंत नेऊ सांग फक्त.
कुठे सर?
हम्म पण लय काय नाही काय येतं आणि बस ना, बस बस झाला.
अजून पुढे.
लय काय नाही काय आला श्रवण. पेन पण आलो कोणाचो तरी, जास्त नाही आलं पण जागा चुकली मित्रांनो. हो बघा, हो कोणाचो पेन आलो, मुळे आले हे बघा. मुळ्यासोबत कचरो पण आहे बघा. आता काढलेच तर टाकते पिशवीत नाही तर आता पिशवी नेऊन धूर येणार, आधी बाहेर जाऊया नंतर भेटूया. चला श्रवण बघा पिशवी वडीत घेता, माका म्हणता वडीत घेतोय मी, नंतर तू घे. आणि अजून तिकडे एक पिशवी भरलेली आहे आपली, तिकडे बाहेर ठेवली श्रवणने मगाशी नेऊन. झाली बरीचशी मंडळी वाटेला लागली बघा. पब्लिक बघा किती बेकार पब्लिक.
तर इकडे बघताय बहुतेक पिशवी भरली आहे. आता धूर येणार आहे नेऊन नेऊन, तर एका गाठ मारतो आणि चालू पडतो. जी जी मंडळी आली होती ना सर्वांकडे किती आहेत बघा. तर हा बघा, हा वजा आता वरपर्यंत नेऊचा आहे. गाडी लय वरती आहे, जाम वजन आहे, जाम वजन आहे. एक पिशवी तरी मुळे काढलेलो, घरी जाऊन भेटू आता, मुळे दाखवतो घरी जाऊन. तर इकडे बघताय हा बघा एवढा मोठा टप पूर्ण भरला आणि ह्याच्यात अजून शिल्लक आहेत. आणि ह्याच्या एवढेच श्रवणला दिले, म्हणजे एक टप आणि दुसरा अर्धा टप एवढे श्रवणला दिले आणि तेवढेच मला ठेवले. हे बघा, हे बघा, ही साईज आहे ना, ही ही मस्त साईज आहे. हे बघा, ही मध्ये मध्ये भेटते भारी. हे बघा, तर तुम्हाला लगेच मुळे दाखवले ना, तर इकडे बघता हे बघा लगेच उकडले पण. मस्तपैकी एक शिंपी बनवून बघूया कशी टेस्ट लागते लाळ्या मुळ्यांना.
हम्म.
हे बघा, हे लगेच ओपन होतात. हे मांस आहे, मांस पण चांगलं आहे, एकदम छोटं नाही ना, चांगलं मांस आहे.
हम्म. छोटच चांगलं.
आणि छोटेच मुळे भारी लागतात खायला, मोठे ते चिवट लागतात थोडेसे. तर हे बघा, ह्याचं आता कालवण बनणार. बेसिक रेसिपी ती काय दाखवत नाही, नंतर दाखवतो डायरेक्ट रेडी झाल्यावर. हे बघा, खाडीतले शिंपले डायरेक्ट कढईत आलेत. इकडे कानय आहे जिताडा, बोनलेस पीस आहेत फ्राय केलेली. हे बघा, ही आमची मंडळी. अजून चपाती बिपाती काय नाही, कॅट फूड लागतं त्यांना. <laughs> चपातीकडे बघत पण नाही. ए लेवी, अये चपातीकडे तरी बघ तरी रे. तर या मित्रांनो शिंपल्या खायला या. शिंपल्याचं मांस असतं छोटं छोटं, पण पण रश्श्याला जी टेस्ट येते ना भाजीला, ती नादखुळा येते. रस्सा खूप छान होतो, शिंपल्या पण लागतात खूप छान, पण मांस छोटं असतं. तर आहे टेस्ट भारी आहे. सगळ्या शिंपल्यामध्ये ना दसऱ्यांना टेस्ट खूप खतरनाक असते. दुसरी ग्रीन मसल भेटतात ना, शिनाने की शिनाने काहीतरी बोलतात त्याला, त्याला पण टेस्ट खूप भन्नाट असते. तर बरेच दिवस प्लॅन होता मुळे काढायला जायचा, आणि फायनली सकाळी मिलिंद दादाने कॉल केला, मुळे काढायला जाणार आहे. त्याच्यामुळे गेलो लगेचच, पंटर पण नव्हते कोण. कविता येणार होती पण कविताला लेट झाला कॉलेजवरून, त्याच्यामुळे बोलू चला श्रवणला घेऊन जाय. श्रवण खुश झाला खूप. तर खूप सारे मुळे काढले, जवळजवळ तीस किलोच्या वरतीच होते असणार. तर जाम मजा आली. फक्त कवळूचे होते, मरणाचे मुळे होते. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.